आता वैभव तर बाहेर आलाय, पण इरिना आणि त्याचं बॉन्डिंग किंवा त्या बॉन्डिंगच्या व्यतिरिक्त काय मला बघायला मिळणार आहे का?
व्यतिरिक्त म्हणजे काय?
व्यतिरिक्त म्हणजे
अ, व्यतिरिक्त कामं बघायला भेटतील.
आई,
जर जर आम्हाला सोबत काम करायला संधी भेटली तर आम्ही सोबत पण काम करू. अ, बाकी आमची फ्रेंडशिप जेवढी अ, शुद्ध प्युअर होती तेवढी ती टिकवण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि नक्कीच तिच्यासोबत उभा असेल, ती पण माझ्यासोबत उभा असेल, तर त्यातच आनंद आहे.
खरं तर बिग बॉसच्या घरात ज्या दोन ग्रुप झाले, बरोबर? आता तुमचा तो ग्रुप नाही आहे, पण बी ग्रुप आहे ऑलरेडी. जर समजा आधीपासून आपलं बॉन्डिंग स्ट्रॉंग होतं, कुठेतरी त्याला आता फाटे फुटले, ती पुन्हा बॉन्डिंग होणार नाही, पण त्या ग्रुपमधल्या किती सदस्यांना तू मिस करतोयस?
हं.
म्हणजे जान्हवी तर आहेच, अरबाज पण आहेस, पण तुला वाटलं असतं की आता जर समजा तू अजून असतास तर परत ते बॉन्ड एक तयार झालं असतं?
अ, नाही, ॲक्च्युली बॉन्ड हा तुटला होता कधी माहिती आहे का? अ, तिसऱ्या आठवड्यातच हा बॉन्ड तुटला होता, कारण की निक्की खूप जास्त काही काही बोलली होती आणि त्याला अरबाज सपोर्ट करत होता त्या गोष्टीतनं. तर तिथेच थोडंसं अ, मनातून असं जाणवलं होतं की यार जास्त दिवस नाही चालणार. जसे भाऊ बोलले होते की मला पण बघायचं आहे मैत्री किती दिवस टिकते. तर तर ते रिअल होतं ॲक्च्युली, की जे काही घडलं तिथेच थोडं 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 वाटत गेलं की नाही टिकणार आहे, नाही टिकणार आहे, नाही टिकणार आहे. पण तरी पण काही गोष्टी बहुमत लागणार होतं काही ग्रुप ग्रुपमध्ये आणि ते टिकवणं गरजेचं होतं, कारण जर हे तुटलं तर परत एखादा ग्रुप टास्क आला तर त्यावेळेस कोणाच साईडने उभं राहायचं हे पण अ, कळत नव्हतं.
खरंच, खरंच.
त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसं धरून राहायचा प्रयत्न केला, पण अ, शेवटी झालं असं की ते नाही सहन झालं आणि ते आम्ही वेगवेगळे मार्ग निवडले. पण ते निवडल्यानंतर पण परत एक दोन टास्क असे आले की परत ते एकत्र यावं लागलं.
<laughs> एकत्र आलं.
पण अ, पहिल्यासारखं तर नव्हतं होऊ शकत ते किती झालं तरी. डेफिनेटली जान्हवीला इंडिव्हिज्युअल खेळते आत्ता ती, आणि पण तिला पण दोन तीन वेळा गरज पडली आणि त्यावेळेस तिने हक्काने हाक मारली आणि आम्ही हक्काने उभा राहिलो तिथे. अ, त्यावेळेस अ, पण मला पण असं वाटतं की तिने पण थोडंसं माझ्यासाठी एफर्ट टाकले असतं तर बरं झालं असतं. ऑब्व्हियसली म्हणजे जवळच्या माणसाकडनंच एक्सपेक्टेशन ठेवू शकतो.
खरं तर असं म्हणतात की संधी एकदाच येते, बरोबर? अ, जेव्हा तुझा प्रवास संपला तेव्हा अरबाजही रडला, जान्हवी रडली, पण अरबाज आता आता बोलला की भाऊ एक चान्स द्या, आम्ही असं करू तसं करू. असं तुला वाटतं की जेव्हा खरं चान्स होता तेव्हा अरबाजनी तुला चान्सच दिला नाही, असं तुला वाटतं?
अ, नाही, डेफिनेटली हा हे वाक्य त्याच्या तोंडून का निघालं हे सांगतो मी, कारण की मी त्याला डायरेक्टली तोंडावर सांगितलं, हे तुझ्यामुळं घडतंय आणि हे सगळं अ, जे लोकांना एक्सपेक्टेड आहे हे तू घडवून आणत नाही आहेस किंवा तू त्याच्यावर पांघरून घालतोयस म्हणून मला माझी पर्सनॅलिटी दिसत नाही. हे मी त्याला डायरेक्टली बोललेलो आहे. दुसऱ्या अ, तिसऱ्या आठवड्यात त्याला बोललेलो आहे मी. आणि ते ऑब्व्हियसली ते कसं दाखवतील ह्या गोष्टी, कारण मी ओपनली डायरेक्टली बोललो आहे त्याला की बाबा तुझ्यामुळं काही गोष्टी घडत आहेत जे माझ्या इमेजवरती खराब होतं आहे, माझी इमेज खराब होते बाहेर.
बोललो.
आणि अ, त्याला हे माहीत होतं की काय घडतंय काय नाही, आणि तरी तो त्या गोष्टी करत होता.
हां, करत होता.
तर ते बाहेर लोकांना माहीत नाही की मी काय बोललोय किंवा मी किती प्रयत्न करत होतो. आणि अ, मी ज्यावेळेस पण प्रयत्न केला त्यावेळेस त्याने एकदम लाईटली सगळ्या गोष्टी घेतल्या आणि त्यांनी कधी स्वतःहून पुढाकार घेऊन अ, काही गोष्टी केल्या नाहीत. त्याच्यामुळे मी त्याला डायरेक्टली ब्लेम केलं तिथं. तिसऱ्याच आठवड्यात ब्लेम केलं मी त्याला. पण तरी पण मी कधी परत ते काढलं नाही की बाबा तू असं केलं, तू परत परत कुठल्या आठवड्यात बोललो नाही.
काढलं.
पण त्याच्या ते लक्षात होतं की
सो त्याला कुठे तो गिल्ट वाटला असेल तू निघाल्यानंतर.
असायलाच पाहिजे, कारण की जर अ, त्याला मी डायरेक्टली बोलतोय असं आणि त्याला जर ते गिल्ट नसेल तर मग जास्त डिफिकल्ट गेलं असतं मला. पण त्याला ते गिल्ट माहीत होतं की बाबा वैभवला आणि अरबाजला का आणलंय घरात, हे जर अ, लोकांना एक्सपेक्टेड आहे तर आम्हाला पण एक्सपेक्टेड होतं हे की आम्ही समोरासमोर उभा राहू.
हां. बरोबर.
पण अ, गोष्टी काही घडल्या नाहीत तशा. अ, त्यालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. बट ठीक आहे, आता तो त्याचा त्याचा गेम खेळत होता, तो आणि निकी जे गेम खेळत आहेत त्याला तर माझा काही सपोर्ट नव्हताच पहिल्यापासून. पण अ, ठीक आहे, त्यांची त्यांची चॉईस आहे.
प्रेक्षक ह्याच्याबद्दल खूप उत्सुक आहे की आता वैभव तर बाहेर आलाय, पण इरिना आणि त्याचं बॉन्डिंग किंवा त्या बॉन्डिंगच्या व्यतिरिक्त काय मला बघायला मिळणार आहे का?
व्यतिरिक्त म्हणजे काय?
व्यतिरिक्त म्हणजे आता
व्यतिरिक्त म्हणजे काय मला सांगा.
आता ते तुझ्या मनात मला माहिती आहे, पण काय मला बघायला मिळणार आहे का?
अ, व्यतिरिक्त कामं बघायला भेटतील. जर जर आम्हाला सोबत काम करायला संधी भेटली तर आम्ही सोबत पण काम करू. अ, बाकी आमची फ्रेंडशिप जेवढी अ, शुद्ध प्युअर होती तेवढी ती टिकवण्याचा प्रयत्न करू आम्ही. आणि अ, नक्कीच मला वाटतं की तिला पण तेवढीच उत्सुकता असेल अ, की ही फ्रेंडशिप अशीच टिकून राहावी आणि नक्कीच तिच्यासोबत उभा असेल, ती पण माझ्यासोबत उभा असेल, तर त्यातच आनंद आहे.
Thank you so much आणि तुला पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you.